नमस्कार दर्शक मंडळी, मी रुपेश आणि तुम्ही पाहत आहात 45 marathi. आजचा भाग gharo ghari matichya chuli मालिकेचा अगदी खूपच वेगळा आहे, कारण एकीकडे जानकी आणि अवंतिकाची कपटी खेळी रंगतीये, तर दुसरीकडे ऐश्वर्याला तिच्या चुका मान्य कराव्या लागतायत. जर आपल्यापैकी पहिल्यांदाच चॅनलला कोणी भेट दिली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला सुद्धा मराठी मालिकेचे अपडेट्स दररोज मिळतील. पण सगळ्यात मोठा ट्विस्ट म्हणजे बघा, ऐश्वर्या आत्ता स्वतःहून गणपती उत्सव साजरा करण्याची तयारी दाखवते. तिला वाटतं सारंग हे पाहत असेल, त्याला अभिमान वाटेल. पण खरी गंमत अशी की हाच निर्णय पुढे तिच्या पायाखालची जमीन सरकवणार आहे. gharo ghari matichya chuli मालिकेच्या आजच्या भागात दाखवलेली प्रत्येक घटना मालिकेच्या कथानकाला एक वेगळं वळण देते. सगळ्यात पहिलं म्हणजे नानांचा दुःखाने कोसळलेला चेहरा. त्यांचा संवाद की या वयात पोरगा गेलेल्या बापाला आणखीन कसला त्रास होणार आहे, हा थेट हृदयाला भिडणारा आहे. यातून प्रेक्षकांना नानांची वेदना, सारंगविषयीचं प्रेम आणि घरावर आलेला काळोख जाणवतो. नाना स्पष्टपणे सांगतात की घरात वादविवाद चालतच राहतात, पण पोरगा डोळ्यासमोर असला की सगळं सहन होतं. इथे लेखकाने मातीत रमणारा सारंग दाखवलेला एक भावनिक प्रतीक वापरलाय. यानंतर जानकीची भूमिका ठळक होते. ती नानांना धीर देत असते, पण तिच्या बोलण्यातून ती लपून छपून एक मोठं सत्य सांगायचा प्रयत्न करते की सारंग जिवंत आहे आणि गणपतीच्या निमित्ताने घरी परत येणार आहे. नाना मात्र या आश्वासनाला स्वीकारत नाहीत. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे गेलेला माणूस कधी परत येत नाही. ही त्यांची हतबलता आणि अनुभवातून आलेली कठोर जाणीव आहे. जानकीच्या मनात मात्र काहीतरी ठरलेलं असतं. ती स्पष्टपणे विचार करते की ऐश्वर्यामुळेच हे सगळं घडलं आणि तिचं घर उद्ध्वस्त झालं, त्यामुळे आता ऐश्वर्याला उपटून काढायचं ही तिच्या मनातील ठाम भूमिका आहे. हा विचार तिच्या व्यक्तिमत्वाला अधिक धाडसी पण थोडा आक्रमक रंग देतो. कथेतील पुढचा टर्निंग पॉईंट म्हणजे गुलाबसोबत आलेले गणपतीची सजावटीची माणसं. यात सारंग बदललेल्या वेशात सामील होतो. दाढी मिशा, फेटा, धोतर कुर्ता या वेशामुळे तो घरच्यांना न कळता त्यांच्यासमोर राहतो. या क्षणी प्रेक्षकांसाठी प्रचंड उत्कंठा निर्माण होते, कारण आई वडिलांसमोर यायचं सारंगचं मन होतं, पण त्याला थांबावं लागतं. गुलाबच्या संवादाने आणखीन एक भावनिक थर उलगडतो. त्याला सारंगबद्दल किती प्रेम आहे हे नकळत समोर येतं. डेकोरेशन असं मस्त झालं पाहिजे की सारंग दादा म्हणतील वा रे वा. या वाक्यातून प्रेक्षकांना जाणवतं की गुलाब हा फक्त घरातला नोकर नाही, तर तोही घराचा एक अविभाज्य भाग आहे. इथे सारंगच्या डोळ्यात अपराधगंड दाटून येतो आणि त्याला उमगायला लागतं की फक्त घरच नाही तर घराशी जोडलेले प्रत्येकजण त्याच्यावर प्रेम करतात. सारंग मात्र आपली खरी ओळख उघड करत नाही, कारण तसं झालं तर जानकी, ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका यांनी आखलेला संपूर्ण डाव फसणार. विशेषतः ऐश्वर्याला गाफील ठेवणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे सारंग सबुरीने वागत राहतो.
दुसऱ्या बाजूला ऐश्वर्याची कॉमिक टोन असलेली सीन येते. ती झोपलेली असते, पण भीतीमुळे आजीला सोबत झोपायला नेते. आजी तिला उठवण्यासाठी पाणी शिंपडते. त्यावर ऐश्वर्याचा राग व्यक्त होतो. आजी ऐश्वर्या यांच्यातील संवाद हलका फुलका आहे, पण त्यातून ऐश्वर्याच्या मानसिक अवस्थेची झलक दिसते. तिच्या भीतीमुळे ती कापूस कानात घालते आणि आजीवर दोष देते. हा भाग मालिकेतल्या भावनिक तणावाला थोडा विराम देणारा आहे, प्रेक्षकांना हसू आणणारा आहे. संपूर्ण भाग एकत्रित पाहिला तर हा भाग नानांच्या दुःख, जानकीच्या ठाम निर्धार, सारंगचा अपराधगंड आणि ऐश्वर्याच्या भीती या चार धाग्यांवर गुंफलेला आहे. विशेष म्हणजे गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ही सगळी नाट्यमय घटना घडत असल्यामुळे प्रेक्षकांमध्ये आधीच आध्यात्मिक आणि भावनिक वातावरण तयार होतं. मालिकेच्या पुढच्या टप्प्यात सारंगची खरी ओळख उघड होणं आणि ऐश्वर्याच्या खेळींचा भांडाफोड होणं हे सर्वात मोठं आकर्षण ठरणार आहे. आजी साधेपणाने सांगते की लवकर आवर आणि माझ्याबरोबर खाली चल, गणपतीची तयारी सुरू आहे, तू पण हातभार लाव. पण ऐश्वर्याचा यावरचा प्रतिसाद खूप महत्त्वाचा ठरतो. ती लगेच नाटकं करत मोठ्याने बोलते की माझा नवरा गेला आहे आणि आपण गणपती साजरा करायचा. तिचा हा अतिरेक भावनिक होऊन प्रत्यक्षात घरातल्या वातावरणावर परिणाम करतो. आजी मात्र प्रसन्नतेने उत्तर देते. ती म्हणते की सण मजेसाठी नाही, तर सारंगला गणपती आवडत होता म्हणून त्याच्या आठवणीसाठी हा उत्सव होतोय. इथे प्रेक्षकांना आजीचा परिपक्व दृष्टिकोन दिसतो, पण ऐश्वर्या जाणीवपूर्वक उलट प्रतिक्रिया देते. तिच्या संवादातून एक गोष्ट स्पष्ट होते, ती स्वतःला नेहमी पीडित म्हणून दाखवून घरावर आपला अधिकार गाजवते. सारंगचा प्रवेश पुन्हा एकदा उत्कंठा वाढवतो. तो डेकोरेशनवाल्यांमध्ये वेषांतर करून आला आहे आणि संधी साधून आईला भेटायचा विचार करत असतो. पण ऐश्वर्या वरून किंचाळते, थांबा, आणि त्याच क्षणी त्याचा प्लॅन बिघडतो. प्रेक्षक इथे थरार अनुभवतात, कारण सारंगची खरी ओळख उघड होईल का हा प्रश्न निर्माण होतो. पण तो पाठमोरा वळतो आणि आपलं तोंड लपवतो. यानंतर ऐश्वर्याची दादागिरी पूर्ण उफाळून येते आणि सत्ताधारी स्वभावाचं दर्शन घडतं. ती स्वतःच्या दुःखाची ढाल करून सगळ्यांवर भावनिक दडपण आणते. सुमित्रा खोलीतून बाहेर येते आणि ऐश्वर्याशी शांतपणे बोलण्याचा प्रयत्न करते, पण ऐश्वर्या आईलाच दोष देते. तुम्ही इनसेन्सिटिव्ह कशा काय? माझा नवरा जाऊन एक महिना झाला नाही आणि तुम्ही सण साजरा करता. हे वाक्य प्रेक्षकांना अस्वस्थ करतं, कारण यात आईच्या दुःखाची किंमतच नाकारते ती ऐश्वर्या. जानकी मात्र इथे ठाम उभी राहते. ती ऐश्वर्याला उत्तर देते की गणेशोत्सव हा सारंगच्या आठवणीसाठी होतोय, त्याला हा सण आवडायचा म्हणून. पण ऐश्वर्या तिला चिडवते, तू सवाशीण आहेस, तुला विधवेचं दुःख काय कळणार? हा संवाद मालिकेतला सर्वात धारदार ठरतो, कारण यात ऐश्वर्याने आपल्या दुःखाचं राजकारण केलंय आणि जानकीच्या मनाला टोचलंय.
यानंतर ऐश्वर्या सारंगच्या आवडीनिवडींची उदाहरणं देत आणखी रडगाणं गाते. पुरणपोळी, आठवणी, अपूर्ण भावना. प्रेक्षकांना सुरुवातीला तिचं दुःख खरं वाटतं, पण नंतर ती विक्टीम कार्ड वापरत असल्याचं लक्षात येतं. विशेषतः ती म्हणते, करा करा सजावट करा, माझं दुःख तुमच्या आनंदापुढे मोठं नाही ना. यातून तिचं खोटं नाट्य उघड होतं. शेवटी सुमित्रा दबावाखाली हार मानते आणि सांगते की तयारी थांबवा. इथे एक नाट्यमय वळण येतं, कारण गणपती घरात न आल्यास सारंगचा आईशी नानांशी होणारा भावनिक सामना उशिरा होतो. हीच गोष्ट सारंग, सौमित्र, ऋषिकेश आणि जानकीला खूप त्रास देते. प्रेक्षकांसाठी हा क्षण खूप हृदयद्रावक ठरतो. आईने आपल्या दुःखासाठी स्वतः ठरवलेल्या उत्सवाला थांबवलं. याउलट ऐश्वर्या खोलीत जाताना मनातल्या मनात हसते. ती मनोमन म्हणते की विक्टीम कार्ड वापरून मी हा गणेशोत्सव थांबवला. म्हणजेच ती केवळ घराला कंट्रोल करण्यासाठी, सत्तेचा वापर करण्यासाठी दुःखाचं ढोंग करते आहे. इथे प्रेक्षकांच्या मनात तिच्याबद्दल तीव्र नकारात्मकता निर्माण होते. सारंगचा उद्रेक अगदी स्वाभाविक आहे. तो म्हणतो, किती नालायक बाई आहे ती, माझ्या नावाचा वापर करून गणेशोत्सव थांबवला. यातून त्याचा संताप, आईबद्दलची कळकळ आणि परिस्थितीबद्दलची असहाय्यता उघड होते. पण सौमित्र त्याला शांत करतो आणि ऋषिकेश म्हणतो की सगळं व्यवस्थित सुरू होतं, पण ऐश्वर्याने मध्ये येऊन सर्व बिघडवलं. एकीकडे सारंग आणि जानकी सत्याच्या जवळ पोहोचत आहेत, पण दुसरीकडे ऐश्वर्या आपला भावनिक खेळ अधिकच तीव्र करते आहे. तिचं विक्टीम कार्ड तात्पुरतं यशस्वी होतं, पण त्यामुळे प्रेक्षकांचा तिरस्कार वाढतो. गणपतीच्या आगमनावर आधारित हा प्लॉट खूपच प्रभावी ठरतो, कारण तो केवळ धार्मिक वातावरण निर्माण करत नाही, तर सत्यविरुद्ध खोटं, प्रेम विरुद्ध स्वार्थ यांचं तीव्र टोकदार चित्रण करतो. सारंगचं मन इथे अगदी हतबल झालेलं दिसतं. आईला भेटायचं, तिच्याशी सगळं उघड करायचं, खरं काय आहे ते, तिला मिठीत घ्यायचं, या हुरहुरीने तो संतापतो आणि उद्रेक करून टाकतो. पण त्याचा उद्रेक फार धोकादायक आहे, कारण तो जरा जरी कुणाच्या कानावर गेला तरी त्याचं अस्तित्व उघड होऊ शकतं. म्हणून जानकी आणि अवंतिका धावत येतात आणि त्याला थांबवतात. इथे आपल्याला दिसतं की सारंगचं भावनिक ओझं खूप मोठं आहे आणि महत्त्वाचं आहे, पण त्याला थांबवून योजना आखणं बाकीच्यांच्या हातात आहे. सारंगचं आईला फोन करू का हे निरागसपणे विचारणं त्याच्या आतल्या बेचैनीला अधोरेखित करतं. पण ऋषिकेश लगेच सांगतो की फक्त फोनवरून आईचा विश्वास बसणार नाही. इथे महत्त्वाची गोष्ट आहे संपर्क होणं आणि विश्वास निर्माण होणं यातला फरक. सारंगसारखा हतबल मुलगा आईशी कुठल्याही प्रकारे बोलायला स्वप्न बघतो, पण भावंडांना माहिती आहे की आईला प्रत्यक्ष भेटणं आणि डोळ्यांसमोर सत्य बघणं हाच खरा परिणामकारक मार्ग आहे. यानंतर कथेत भारी वळण येतं, जेव्हा ऐश्वर्या आणि आजी एकत्र बसून आत्मसंतोषाने बोलत असतात. ऐश्वर्याच्या मनात अहंकार आहे की तिच्या एका हट्टाने संपूर्ण गणेशोत्सव थांबवला. आजीसुद्धा तिचं कौतुक करते, पण तिच्या संवादातून हे स्पष्ट होतं की तिला खरंच गणेशोत्सव आवडतो. तिथे गोडधोड खायला मिळण्याची ती मस्करी करते, पण ऐश्वर्या त्या हलक्या जोकवरही रागावते. म्हणजेच ऐश्वर्या जरा जरी तिच्या अहंकारावर बोट गेलं तरी पेटून उठते.
मग येतो जानकी आणि अवंतिका यांचा मास्टर स्ट्रोक. त्या दोघी एक नाटक रचतात. जणू काही त्या आपापसात बोलतायत, पण खरं तर सगळी वाक्य ऐश्वर्या आणि आजीच्या कानावर पडावीत असंच आखलेलं असतं. ही एक प्रकारची मानसशास्त्रीय खेळी आहे. त्यांच्या संवादातून ते जाणून बुजून ते हसवलं जातं, ठरवलं जातं की ऐश्वर्याने गणेशोत्सव थांबवून काहीच मिळवलं नाही. उलट तिने आईला दुखावलं, तिच्या डोळ्यात आपली किंमत घालवली. अवंतिका आणि जानकी यांच्या संवादातले मुद्दे फार नेमके असतात. ऐश्वर्याने आईला नकार दिला, आई रडत आहेत, आई नेहमी तिच्या बाजूने उभ्या राहिल्या आणि आता त्यांनाच तिने दुखावलं. हे सारे मुद्दे मुद्दाम उच्चारले जातात वारंवार. हे नाटक म्हणजे ऐश्वर्याच्या अहंकारावर उलट दबाव टाकण्याचं तंत्र आहे. कारण ऐश्वर्या स्वभावतः क्रेडिट घेणारी बाई आहे. तिला वाटतं की घरातल्या प्रत्येक गोष्टीत तिचा आवाज ऐकला जावा, तिचा सन्मान झाला पाहिजे. त्यामुळे जानकी अवंतिकाचं हे नाटक तिच्या मनावर परिणाम करतं. खरं तर या युक्तीचा गाभा असा आहे की ऐश्वर्या थेट गणेशोत्सव करू नका असं जाहीर करून स्वतःला विजयी समजली, पण आत्ता तिलाच त्या निर्णयामुळे नुकसान होतंय असं भासवलं जातं. म्हणजे तिच्या स्वतःच्या प्रतिमेचा प्रश्न पुढे आणून तीच पुन्हा गणपती बसवूया असा आग्रह धरेल. आणि हा उलटा खेळ हाच सारंग ऋषिकेश, सौमित्र जानकी अवंतिका यांच्या प्लॅनचा पाया आहे. अशी खेळी ही फक्त चातुर्य नाही, तर मानसिक पातळीवर ऐश्वर्याच्या दुर्बलतेवर प्रहार आहे. तिचा सर्वात मोठा शस्त्र म्हणजे मी पीडित आहे हा मुखवटा. पण त्या मुखवट्याच्या मागे तिचा खरा अहंकार आहे. तोच अहंकार आता तिच्या विरोधात वळवायचं काम जानकी करते. आजीलाही हा संवाद पटायला लागतो. म्हणजेच घरातली ऐश्वर्याची पाठराखण करणारी ताकदही कमकुवत होऊ लागते. ऐश्वर्या स्वतःच्या डोक्यात अजूनही मी जिंकले असं समजते, पण प्रत्यक्षात तिचा मानसिक पराभव हळूहळू सुरू झालेला आहे. यातून दिसतं की या कथेतल्या प्रत्येक वळणावर केवळ बाहेरून केलेली कृती नाही, तर आंतरविश्वातील संघर्ष महत्त्वाचा ठरतो. ऐश्वर्याविरुद्ध बाकी सगळे असा साधा संघर्ष नाही, तर ही खेळी म्हणजे मानसशास्त्रीय रणांगण आहे. कुणाचा अहंकार, कुणाचं दुःख, कुणाची श्रद्धा, कुणाची हुरहुर या सगळ्यांचा संग्राम आहे. जानकी आणि अवंतिका मुद्दाम ऐश्वर्याच्या कानावर पडतील असेच संवाद साधतात. त्या ऐश्वर्याच्या चुकांवर भर देतात आणि गणपती बसवू नका म्हणून तिने विघ्न आणले, आता तिच्या आयुष्यात विघ्न येणार असे टोमणे मारतात. इथे त्यांचा उद्देश स्पष्ट आहे, ऐश्वर्याच्या मनात अपराधीपणाची बीजं रोवणं. यानंतर आजी देखील ऐश्वर्याला सुनावते. सुरुवातीला कौतुक करणारी आजी आता तू चुकलीस असं म्हणते. ऐश्वर्याला वाटतं आजी डबल ढोलकी आहे, पण आजीचं म्हणणं खरं तर गंभीर आहे. सुमित्राचं मन जप, नाहीतर खेळ संपेल. इथे एक महत्त्वाची गोष्ट दिसते की सगळ्या घडामोडींचा केंद्रबिंदू सुमित्रा आहे. ती कुणाच्या बाजूला आहे त्यावर सगळं अवलंबून आहे.
बाहेरचा प्रसंग वेगळाच ताण आणतो. सारंगला आईला भेटायची प्रचंड आस लागलेली आहे. तो आत शिरण्याचा, खिडकीतून भेटण्याचा हट्ट करतो. ऋषिकेश आणि सौमित्र मात्र संयम पाळायला सांगतात, कारण त्यांना भीती असते की संपूर्ण प्लॅन फसणार. इथे प्रेक्षकांना सारंगच्या असहाय्यतेची आणि आई मुलाच्या प्रेमाची वेदना जाणवते. पण तेवढ्यात जानकी अवंतिका तिथे येतात आणि खात्री देतात की सर्व काही नीट चाललेलं आहे. खरंच ऐश्वर्या आता त्यांच्या जाळ्यात अडकते आहे. अपराधीपणाने आणि आईचं मन परत जिंकण्यासाठी ती सुमित्रासमोर मोकळी होते. ती म्हणते की सारंग गेल्यापासून मी बेचैन आहे. मी गणपती नको म्हटलं, पण आता वाटतं की जर सारंग बघत असतील तर त्यांना आवडणार नाही. हा प्रसंग ऐकून सुमित्रा मवाळ होते. तिच्या मनात ऐश्वर्याबद्दलचा राग कमी होतो आणि ती मान्य करते की गणेशोत्सव साजरा करणे योग्यच आहे. याच ठिकाणी जानकीचा प्लॅन यशस्वी होतो, कारण तिच्या फारसा प्रयत्न न करण्याने देखील ऐश्वर्या स्वतःच्याच तिच्या फसवणुकीच्या मार्गावर चालते आहे. यातून दोन गोष्टी उघड होतात. ऐश्वर्या भावनिक आहे, त्यामुळे तिला गिल्ट ट्रिपमध्ये टाकलं की ती सहज मॅनिप्युलेट होते. सुमित्रा अजूनही ऐश्वर्याला संधी देते, पण तिचं मन कोणत्या क्षणी वळेल हे तिला सांगता येत नाही. आत्ता पुढे कथा एका मोठ्या टप्प्याकडे सरकत आहे, कारण गणपती उत्सव मोठ्या थाटामाटात होणार आहे. सुमित्रा सारंगची भेट होणार आहे आणि एकाच वेळी ऐश्वर्याचे खोटे उघडकीस येणार आहे. इथून मालिकेत भावना, रहस्य आणि धक्कादायक खुलासे यांचा तिहेरी संगम प्रेक्षकांना खिळवून ठेवणार आहे हे नक्की. थोडक्यात हा भाग दाखवतो की कपटी डाव, आई मुलाचं नातं आणि अपराधीपणाच्या भावनेतून घेतलेले निर्णय हे सगळं एकत्र आलं की कथा म्हणजे मालिका किती गुंतागुंतीची आणि रोचक होते. ही होती आजची खास रिव्ह्यू विश्लेषणाची झलक. मी आहे रुपेश आणि तुम्ही पाहत आहात 45 marathi. आजची तारीख 20 ऑगस्ट 2025 लक्षात ठेवा, कारण हा भाग पुढचा सर्व घटनांचा पाया ठरणार आहे. पुढील अपडेटसाठी आमच्यासोबत राहा आणि पुढचा धक्कादायक खुलासा जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करून आपली आवड दर्शवा. धन्यवाद. लवकरच भेटू पुढील व्हिडिओ अपडेटमध्ये.